डोंबिवलीत शाळा महाविद्यालय संवाद मेळावा, पोलीस उपायुक्त अतुल झेंडेंचे मार्गदर्शन. ठाणे पोलीस आयुक्तालय. ठाणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत डोंबिवली पोलीस ठाणेतर्फे शाळा महाविद्यालय संवाद मेळावा, सायबर क्राईम व अंमली पदार्थ जनजागृती कार्यशाळा या कार्यक्रमात कल्याण पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी मार्गदर्शन केले. मंगळवार 5 तारखेला ब्लॉसम महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमात सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे, डोंबिवली रामनगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जावदवार, ईगल ब्रिगेड फाउंडेशनचे संस्थापक विश्वनाथ बिवलकर, डॉक्टर विवेक पाटील, सुभाष सोनार आदी मान्यवर उपस्थित होते. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांची संकल्पना आहे. पोलीस उपायुक्त झेंडे उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले,
नाही, आज या ठिकाणी ब्लॉसम स्कूलच्या ऑडिटोरियममध्ये आपण डोंबिवली पोलीस स्टेशनच्या माध्यमातून एक सायबर अवेअरनेस आणि त्याचप्रमाणे नार्कोटिक्स अंमली पदार्थाविषयीचा अवेअरनेस प्रोग्राम्स हा या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि या प्रोग्रामचा उद्देश असा आहे की मोस्ट ऑफ the आपण हे सगळे जे प्रोग्राम्स आहेत ते स्कूल आणि कॉलेजमध्ये जाऊन करतोच. त्याच्यामध्ये आपण सगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेले सगळे स्कूल कॉलेजेसचे प्रिन्सिपल, त्यांचे प्रोफेसर्स आणि स्टुडंट पण या ठिकाणी बोलवलं आहे, जेणेकरून आपल्याला प्रत्येक इंडिव्हिज्युअल कॉलेजमध्ये जाऊन तो कार्यक्रम घेण्याऐवजी तो एकत्रितपणे आपण या ठिकाणी घेऊ शकतो. आणि त्याच्यामधून जे आलेले स्कूलचे प्रिन्सिपल असतील, प्रोफेसर असतील, हे त्या त्या ट्रेन होतील, त्याच्यामध्ये त्यांचे बरोबर त्यांचे जे स्टुडंट आहेत आणि त्या मार्फतीने तो प्रत्येक स्कूल कॉलेजमध्ये पोहोचेल, अशा उद्देशाने आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला होता. आणि आपण पाहत असाल की या ठिकाणी सगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील स्कूल कॉलेजचे पण सगळे प्रिन्सिपल्स या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सगळे स्टुडंटसुद्धा उपस्थित आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण सायबर अवेअरनेस, नंतर नार्कोटिक ड्रग्स याचे होणारे अपाय आणि उपाय याच्यावरती आपण आज हे सेक्शन त्यामुळे ठेवलेलं आहे.
या जनजागृतीपर कार्यक्रमात आलेल्यांना याची माहिती मिळेल. सायबर क्राईम व अंमली पदार्थ जनजागृतीवर मार्गदर्शन केले. पुढे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जावदवार प्रास्ताविक करताना म्हणाले, तरुणाचा देश म्हणून भारताची ओळख आहे. हा कार्यक्रम घेण्यामागील उद्देश आहे की पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस महाविद्यालयात भेट घेत असतो. व्यसनाधीश तरुणांना यातून बाहेर काढणे, तरुणांना मार्गदर्शन करून जनजागृती करणे आहे. प्रत्येक शाळेत, महाविद्यालयात महिन्यातून एकदा सर्व विद्यार्थ्यांना एकत्र आणून जनजागृती करावी, असे प्रास्ताविक करताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जावदवार यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी सतीश नायकुडी यांनी सांभाळली. या कार्यक्रमात प्राध्यापक, प्रिन्सिपल, शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि पालकवर्ग उपस्थित होते.